चला या, तुम्हाला काहीतरी दाखवतो आता. मी चाललो हा फिरायला आता. आता मला त्रास देऊ नको.
ओके.
आता ना कोणाच्या तरी पोटामध्ये दुखतंय जास्त.
मला झोप आली आहे, जा.
झोप आली आहे ना? तुझ्या पोटात पण दुखतंय ना? जसं हिला माहीत पडलं फक्त मी आणि संजय जाणार आहे.
मला मी सांगितलंय, उगाच हे करू नको.
पोटात दुखतंय का नाही?
माझ्या पोटात कशाला दुखणार?
आई शपथ घे, दुखतंय ना? आई शपथ.
जा ना बाई.
नवरा बिचारा कधीतरी कुठेतरी फिरायला जातो,
अरे जा ना, सकाळी सकाळी कशाला डोकं खातो 5 वाजता, जा.
लगेच बायकोच्या पोटात दुखायला लागतं. तर बाबा एवढं मेहनत करतो बिचारा बायका,
कपडा लिया गया.
काय टेन्शनच नाही का? नवरा चाललाय, बेस्ट ऑफ लक, काय असं फ्लाइंग किस नाही.
<laughs> जबरदस्ती.
चला तर आता आपली जर्नी स्टार्ट करतोय. 350 किलोमीटर आहे फक्त. आता वाजले किती? 5 वाजलेत. 5 वाजता आपण वर्षाला बाय बाय करतो. वर्ष तुला रडायला वगैरे इमोशनल वगैरे होते का नाही?
बाय.
नवरा एवढा लांब चालला बिचारा.
तर काय, तर काय झालं?
हां,
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
बिचारा एवढा लांब चाललाय.
Bye bye.
चला वर्षाला आपण बाय बाय करू. मजा आहे नाही, मला चांगलं वाटत नाही.
मजा येते, बोल ना.
आपल्या चाळीतून जरा बाहेर पडायचं ना, थोडंसं आहे टेन्शनचं काम. तुम्हाला आपली चाळ दाखवतो बघा, दिसतंय का? ही आपली चाळ आहे. पेट्रोल वगैरे फुल केलं आहे. आता फक्त एकच काम आहे. आता वाजलेत किती? 5 वाजून 42 मिनटं, बरोबर 43 मिनटं. हे गाणे चालू केले. आता एक तासभर तरी कमीत कमी जोपर्यंत उजाडत नाही, सूर्य महाराज आपल्याला दिसत नाही, तोपर्यंत आपण गाणे ऐकूया. नंतर आपण भेटूया तुम्हाला, नंतर आपण तुम्हाला भेटूया. Bye bye. आता फक्त हे काळोख दिसणार, लाईटी दिसणार गाड्यांच्या, एवढाच, बाकी काय नाही. म्हणून भेटू आपण थोड्या वेळात. Okay, bye. आपल्या भिवंडीपासून 90 किलोमीटर पुढे आलो आहे गोवा हायवेला. आत्ता जाऊन आपल्याला सूरज महाराजचे दर्शन झालेत. एक नंबर. एवढा 100 किलोमीटर आलो आहे, 100-110 किलोमीटर. रस्ता एकच नंबर. मी काल रात्री फेसबुकला पोस्ट केली होती, तर बऱ्याच लोकांनी मुंबई गोवा हायवेच मला <coughs> गोवा हायवेच हा सांगितला आहे, म्हणून त्याच रस्त्याने मी चाललो आहे आता. येताना कदाचित दुसऱ्या रस्त्याने येऊन मी. हा रस्ता पण चांगला आहे, दुसरा रस्ता पण बघायला पाहिजे ना कसा आहे वगैरे काय. हा रस्ता एक नंबरच आहे आतापर्यंत तरी चांगला आहे. 100 किलोमीटर, तर याच्या पुढचा बघायला लागेल अजून. कैसा टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर.
चला, आपला डोसा पण आलाय. डोस्याची साईज बघा, डोसाची पण साईज एवढी मोठी आणि इडलीची साईज पण एवढी मोठी आहे बघा. भारी डोसा. टेस्टला कसा आहे माहीत नाही अजून, खाऊन बघूया आपण. मस्त. चला, नाश्ता वगैरे परफेक्ट झाला एकदम. आता 234 किलोमीटर अजून दाखवत आहे. मग असे आम्ही आलो तेव्हा ना 11:45चा टाईम दाखवत होता, आता झाला आहे 12:45चा, म्हणजे 1 तास बरोबर इथं गेला आहे आमचा. नाश्ता वगैरे झाला आहे, सर निघतो आता. चला बाय बाय. आता हळूहळू ना ऊन पण चालू होईल, कारण की सूर्य बरोबर समोरच आहे बाबा, त्या साईडला सूर्य आहे. होईल तेवढं आपण लवकर जायचा प्रयत्न करू. आणि आपण ना आता हा वायझर लावून घेऊया, म्हणजे जास्त ऊन लागणार नाही. मला ॲक्च्युली काल रात्रीच निघायचं होतं, काल संध्याकाळी समजा, पण झालं कसं, मी गेलो होतो मीटिंगसाठी ऑफिसच्या, तो तिकडनं येता येता भरपूर टाईम झाला आणि बाईकचा थोडासा इश्यू चालू होता, तर तिथं इंजिनच्या साईडला ना असा ऑइल लीक होत होता, मग त्यासाठी पण भरपूर वेळ गेला. पण ते आता बघतोय मी, परत चेक करतोय, तर प्रॉब्लेम तर काय सॉल्व नाही झाला आहे, तिथं अजून पण ऑइल लीक होतो आहे. तर बऱ्याच टायमानंतर आपल्याला कोकण रेल, <laughs> कोकणचं नाव तरी दिसलं ॲटलिस्ट. हा ब्रिज आहे रेल्वेचा. 135 किलोमीटर आपण आलो आता मानगावला. हे बघा 135 किलोमीटर हे झाले म्हणजे तिकडचे 5, 140 किलोमीटर आपल्याला मानगाव पडतं आपल्या भिवंडीवरून. बऱ्याच खेड्या साईडला ना या अशा टाईपच्या रिक्षा दिसतात अजून पण. मिनिटवर आहे, मिनिटवर, सॉरी रिक्षा नाही आहेत त्या मिनिटवर आहेत. बऱ्याच ठिकाणी दिसतात, वाड्या साईडला पण दिसतात आपल्या इथे, आणि गावाकडचं दिसतात, या साईडला पण ते अजून चालू आहेत. बरोबर 200 किलोमीटरपर्यंत आलो आहे. समोर ना एक बोगदा आहे बघा, बोगदा. आता या बोगद्याचं नाव तर आपल्याला माहिती नाही आहे, तुम्ही बघा तुम्हाला समजेल कदाचित. हा बोगदा आहे, इकडे थांबलो आहे आणि आपल्यासोबत थर्ड पर्सन पण आलं आहे.
अच्छा है.
माझी बायको वर्षा बिचारी घरी बसली आहे. <laughs> दिसतंय का नाही काय माहित. ती इथं बसली बिचारी घरी, आम्ही इथं फिरतो बिचारे. तिला केलेला व्हिडिओ कॉल पण तिने उचलला नाही. आता थांबलो जरा फोटो वगैरे काढण्यासाठी, मग तिने फोन केला. काय माहिती नाही आहे. बापरे पूर्ण अंधार आहे. क्या बात आहे बाबा, बाबा क्या रे भाई. अरे मा कसं मी तो ब्लॅकवाला वायझर लावलाय. मी बोललो यायला का दिसत का नाही मला, <laughs> घाबरलो मी. पूर्ण काळोख होता, काळोख. <laughs> मायला मला पहिले असं वाटलं का माझी लाईट वगैरे खराब झाली काय अचानकच. <laughs> बोगद्यामध्ये पाणी पडलंय कुठे कुठे रे बोगद्यामध्ये पण कुठे कुठे काम चालू आहे, म्हणून सावकाश गाडी चालवावी लागते आपल्याला. चेस. आत्ताशी वाजले किती? 10:30. थोडंफार ना आता ऊन चालू झालं आहे, थोडं थोडं गरम होतं आहे आता. मी स्प्राईट पितोय, संजय दूध पितोय त्याला, कारण की ना औषध घ्यायचं म्हणून दुधासोबत. थांबलो इथं. हां, एक बात अशी आहे, मुंबई गोवा हायवेला ना सगळीकडे आपल्याला CNG भेटणार, तर या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही, तर टेन्शन नाही आहे असं आहे. CNG भेटतो बऱ्याच ठिकाणी, 4-5 ठिकाणी बघितलं आहे, म्हणजे मी 50-50 60-60 किलोमीटरच्या अंतरावर बघितलं आहे. फर्स्ट टाईम तो एवढा लांब येतो आहे बाईकवर, ते पण मागं बसून. स्वतः चालून येतो, बऱ्याच टायमाला तो स्वतः चालून आला आहे, पण आता फर्स्ट टाईम आला आहे बाईकवर बसून माझ्यासोबत. <laughs> कैसा लगा? मस्त एकदम, आराम की जिंदगी.
मस्त मजा आया. आराम.
काल रात्री झोपता झोपता 12:30 का काही वाजले आणि सकाळी 3:30 वाजता उठलो आहे. तर आता ना डोळ्यामध्ये झोप आहे बघा, झोप आहे थोडीफार, मला गुंगी येते, याला काय माहीत,
मेरे को नहीं आ रहा है.
त्याला झोप येत नाही, नशीब आहे त्याचं, मागं बसला तरी पण. मी सकाळी निघाल्यापासून ना कमीत कमी 4-5 टोल नाके लागले आहेत, पण त्याच्यापैकी एक पण टोल नाका चालू नाही बघा, एक पण टोल नाका चालू नाही. हा पण बंदच आहे, इथं पण पैसे वगैरे काय लागत नाही. Mumbai Goa highway कधी कधी परवडतो आणि हायवे चांगला पण आहे. ठीक आहे. आला परत एक टोल नाका आलेला आहे आणि जसे मागचे टोल नाके फ्री होते, हा पण तसाच फ्री आहे बघा. इथे पण सगळे बंद आहेत, पैसे घेणारं कोणी नाही आहे. आणि एवढं मस्त रोड आहे यार, खरंच रोड खूप छान आहे. टोल नाकाच आहे ना? हो, टोल नाकाच आहे. का या राईडमध्ये आपल्याला फॉग नाही तर नाही, हे धूर तरी दिसलाय, हे धुरामधून घुसला आज. <laughs> काय नाही काय बघायला भेटतं रे बाबा. <laughs> मध्येच एक छोटासा रस्ता चुकलो आम्ही एका मार्केटमधून. आता बघा ना असा रोड आहे, छोटासा एक टर्न चुकलो, 2 किलोमीटर पुढे आलो. आता इकडनं असं फिरून जायला लागतं आम्हाला. छोटासा रस्ता चुकलो आणि गावामधून आलो 2-3 किलोमीटर. दादा Ganpati pule सरळ ना?
इकडे लेफ्ट लेफ्ट.
खूपच डेंजर रस्त्याने आलो यार. नक्की हाच रस्ता आहे का आपण चुकलो आहे जास्तच काही? नाही नाही, हाच रस्ता वाटते. हां, आता मेन रोडला लागलो आहे. बरोबर, आपण जो रस्ता चुकलो होतो त्या रस्त्याला लागलो असं वाटतं आता. मित्रांनो, एक छोटासा प्रॉब्लेम झाला आहे आता. इकडनं Ganpati pule फक्त 30 किलोमीटर दाखवते, पण आपल्या गाडीमध्ये ना पेट्रोल चेक करा, पेट्रोल काहीच दाखवत नाही आहे. <laughs> आता किती किलोमीटर चालेल गाडी काय सांगता येत नाही. आता इकडनं पेट्रोल पंप सांगतायत की 15-20 किलोमीटर अजून लांब आहे. जुगाडने भेटला तर ठीक आहे कुठून, नाहीतर मग <laughs> भगवान भरोसे. असे खेडेगावात तर कसे काय म्हणजे असे ब्लॅकनी विकतात 100 रुपये, म्हणजे अशी छोटीशी बॉटल वगैरे देतात वगैरे, 100 रुपयाची छोटीशी बॉटल वगैरे भेटते अशी. बघू आता नशीब आपला जर चांगला असेल तर गाडी जाईल, अशी गाडी तर जायला पाहिजे. चेक कर. आयुष्य गावात जरा पण आवाज येत नाही गाडी हलवल्यावर. ही आपली लालपरी आली, लालपरी. शाबास. चला आता आपण ट्राय करू इकडनं गाडी कशी कशी घेऊन जायचे, घेऊन जायला ट्राय करूया आता. वाट लागेल आज तर. <laughs> बंकसमध्ये मी ॲक्च्युली बघितलंच नाही पेट्रोल किती आहे ना काय. आता जसं आतमध्ये आलो ना मी त्या मेन हायवेपासून 15-20 किलोमीटर आल्यानंतर समजलं मला पेट्रोल संपत आलं आहे. बघू चला, हे पण एक ॲडव्हेंचर करून बघू आज. अरे भगवान, एक तर माझा नेटवर्क पण गेला आहे मोबाईलचा. नेटवर्क आहे मोबाईल में, फुल करा ना. आता जस्ट आम्ही रूम घेतला इकडे. रूम एकदम स्वस्तात भेटला आणि ते पण AC. किती माहिती आहे का, फक्त 1000 रुपयामध्ये. कारण की आता सीझन नाही बोलतात म्हणून जरा भाव कमी आहे, नाहीतर ज्यावेळेस सीझन असतो ना त्यावेळेस कमीत कमी 2500-3000 रुपयाचं भाडं असतो. 1000 रुपयात फर्स्ट टाईम रूम भेटली आहे, ती पण AC. <laughs> आता ना काय करू फटाफट ना आम्ही आता फ्रेश होऊ आणि समोर ना यांचंच ना, एक मिनटं कुठे गेलं खिडकी, हे समोर ना, इथं समोर कुठे गेला कुठे गेला कुठे गेला, हां इथे ना जेवायची सुविधा आहे हॉटेल यांचा, फुकट नाही आहे पेड आहे.
तर चला थोडा वेळ आराम करतो, फ्रेश होतो आणि जेवण घेतो. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि प्लीज फॉलो करा. आज फर्स्ट टाईम बोलतो आहे मी. आणि बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी जाणार आहे थोड्या वेळानंतर. आता जरा आराम करणार, जेवणार वगैरे, आराम करून मग थोड्या वेळानंतर म्हणजे किती 4 वाजता वगैरे जाणार, दर्शन घेणार. मग तिकडनं अजून एक बीच आहे इथे जवळपास, तिथे पण जाणार. तो ब्लॉग दुसरा असणार, प्लीज तो पण बघून घ्या. <laughs> चला बाय बाय.